योजना परवडत नाही म्हणून तुम्ही ऑपरेशन करत नाही, तर हा चुकीचा नियम ते सांगतायत. त्याच्यामुळं अशा एका हॉस्पिटलवरती कारवाई करणं गरजेचं आहे. जर कारवाई नाही झाली तर इथून पुढचं जे आंदोलन आमचं असेल ते ते त्या हॉस्पिटलवरती मोर्चा काढला जाईल आणि त्या हॉस्पिटलला टाळं ठोकलं जातील. इथून पुढचं हे आमचं आंदोलन असेल.
आपला भारत देश स्वातंत्र्य होऊन जवळजवळ आता येत्या 15 ऑगस्टला 78 वर्ष पूर्ण होतील, तरी सुद्धा माळशिरस तालुक्यातील अकलूज येथील गोरगरीब व गरजू रुग्णांसाठी लोकांना रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. आज आपण अकलूज या ठिकाणी आहोत. अकलूज येथील सामाजिक कार्यकर्ते महेश केशव शिंदे यांनी सर्वपक्षीय अन्नत्याग उपोषण प्रांत कार्यालयासमोर धरले आहे. तर त्या उपोषणा संदर्भात त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की या उपोषणातून आपल्या काय मागण्या आहेत, आपल्याला काय त्रास झाला आहे. कदम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल असेल, अकलूज क्रिटिकेअर असेल किंवा स्टार ICU माळशिरसचे सेंटर असेल, या तिन्ही दवाखान्यामध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत पेशंटवर उपचार केले जात नाही असा त्यांचा आरोप आहे. त्या संदर्भात आपल्या बरोबर बोलणार आहेत तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष मिलिंद सातापे, त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
आज माळशिरस तालुका रुग्ण न्याय हक्क परिषद यांच्या वतीनं माळशिरस तालुक्यामध्ये विविध हॉस्पिटल या ठिकाणी महात्मा फुले जन आरोग्य योजना सुरू आहे. त्यामध्ये कदम हॉस्पिटल या ठिकाणी योजना सुरू असताना प्रत्येक पेशंटला पिळण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे. पेशंटला ॲडमिट करून घेताना त्याची हेळसांड केली जाते, ॲडमिट 2-4 दिवस केलं जातं, त्याच्याकडून पैसे उकळले जातात आणि नंतर योजनेत बसवायचं नाटक त्या ठिकाणी केलं जातं. असे अनेक तालुक्यातल्या असंख्य कार्यकर्त्यांना, सामाजिक चळवळीत काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना ह्याचे अनुभव आले आहेत. त्यामध्ये आम्ही सुद्धा त्यात पीडित आहे की आम्ही सुद्धा बऱ्याचदा अशा वेळेला त्याला जाऊन भेटलेलो आहे. परंतु डॉक्टरची तानाजी कदम या डॉक्टरची इतकी मजुरी आहे प्रमाणाच्या बाहेर. ते डॉक्टर आहे का नेमका ते कसा आहे लक्षात येत नाही. माणसाला बोलण्यात ते आता ते बोलताना माणसाला कुठल्याच माणसाला असं रिस्पेक्टेड बोलत नाही. त्याची वागण्याची पद्धत चुकीची आहे. परवाचा जो अनुभव महेश शिंदेला आला किंवा आमच्या नानासाहेब गायकवाड यांना आला की अतिशय चुकीच्या पद्धतीने पेशंटला त्यानं हेळसांड केलेलं आहे. म्हणून या आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून आमची एकच मागणी आहे की महात्मा फुले जन आरोग्य योजना जी आहे ती रंजल्या गांजलेल्या पिछलेल्या वंचित घटकातील लोकांना न्याय मिळण्यासाठी, त्याच्यावरती उपचार होण्यासाठी आहे का लोकांना दाबण्यासाठी आहे का लोकांवरती अन्याय करण्यासाठी ती योजना चालते, हा प्रामुख्याने त्या ठिकाणचा प्रश्न आहे. आणि दुसरा महत्त्वाचा घटक की यामध्ये जी ह्याच्यावर काम करणे यंत्रणा आहे, मग ते समन्वयक समिती असेल त्यांची किंवा आरोग्य विभागात जे अधिकारी असतील यांची मिलीभगत आहे असं आम्हाला या ठिकाणी म्हणायचं.
ठीक आहे. यानंतर आपल्यासोबत आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते विकासदादा धांजे आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
केंद्र सरकारची जी महात्मा फुले आरोग्यदायी योजना जी आहे, ही योजना जवळजवळ माळशिरस तालुक्यामध्ये 7 ते 8 हॉस्पिटलसाठी आहे. परंतु आपण जर बघितलं तर ही योजना अक्षरशः फेल गेल्यासारखी वाटते. कारण या योजनेमध्ये जेवढे आजार आहेत तेवढ्या आजारावरती एखादा पेशंट जर तो आजार घेऊन एखाद्या हॉस्पिटलमध्ये गेला तर त्या ठिकाणी त्या रुग्णाला एकतर वागणूक त्या हॉस्पिटलच्या वतीनं व्यवस्थित दिली जात नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखादा आजार त्या रुग्णाला झालेला आहे तर त्या रुग्णाला बेड फुल आहे म्हणून माघारी पाठवलं जाते. काही हॉस्पिटलमध्ये जादा पैशाची मागणी केली जात आहे. म्हणजे हा जो प्रकार चाललेला आहे तो प्रकार अतिशय निंदनीय आहे. हा प्रकार थांबवण्याच्या दृष्टिकोनातूनच माळशिरस तालुका न्याय हक्क रुग्ण समितीच्या वतीनं या ठिकाणी उपविभागीय कार्यालय माळशिरस अकलूज या ठिकाणी हे आंदोलन चालू आहे. आम्हाला याच्यामध्ये न्याय पाहिजे. हे जे हॉस्पिटल जे गैरकारभार करत आहेत,
न्याय म्हणजे कशा स्वरूपात पाहिजे न्याय?
न्याय म्हणजे जो पण रुग्ण त्या ठिकाणी आजारावरती तिथं जाईल त्या हॉस्पिटलला, त्या ठिकाणी त्याला ऍडमिट करून घेतलं पाहिजे. त्याचं त्या ठिकाणी त्या आजार जो झालाय, एखादं ऑपरेशन असेल तर ते ऑपरेशन त्या ठिकाणी झालं पाहिजे. आता आपण जर क्रिटिकलचं जर उदाहरण घेतलं, क्रिटिकल जे अकोलचं हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी फक्त आणि फक्त अँजिओप्लास्टिकच फक्त त्या ठिकाणी होते. मला वाटतं त्या ठिकाणी 100 आजारावरती त्या ठिकाणी रुग्णांवरती उपचार केले जातात. परंतु आम्हाला त्या ठिकाणी असं आढळून आले की त्या अकलूज क्रिटिकल हॉस्पिटलमध्ये फक्त अँजिओप्लास्टिकचेच रुग्ण जास्त प्रमाणात आढळलेले दिसत आहेत.
मग या संदर्भात आपल्या अन्नत्याग उपोषणाला जिल्हा समन्वयक आले होते दीपक वाघमारे, त्यांच्याशी काय बोलणं झालं?
त्यांच्याशी आम्ही हेच जे काय पुरावे आहेत पुराव्यासहित ज्या रुग्णांना अतिरिक्त पैशाची मागणी केली गेली, ज्या रुग्णांना त्या डॉक्टरांकडून वाईट वागणूक देण्यात आली, अशा जे रुग्ण आहेत अशांचे लेखी अर्ज आम्ही घेतलेले आहेत आणि त्या दीपक वाघमारे जे जिल्हा समन्वयक आहेत त्यांना ते रुग्णांचे अर्ज जे आहेत, तक्रारी अर्ज आहेत ते आम्ही पुराव्यासहित दिलेले आहेत. त्याचबरोबर डॉक्टर श्री महेश शिंदे यांनी जे संभाषण केलेलं आहे त्या संभाषणामध्ये ते कशा पद्धतीने बोललेले आहेत. उदाहरणार्थ आमच्याकडे पॅकेज जे आहे ते 25,000च पॅकेज आहे, आम्हाला तोटा होतो हे ऑपरेशन आम्ही जर केलं, मग तुम्ही हे पॅकेज स्वीकारलं किंवा ही योजना तुम्ही स्वीकारायला नको होती. तुम्हाला शासनानं काय दिलंय, एवढ्या पॅकेजमध्ये ऑपरेशन करा. तुम्हाला त्यात परवडलंय का नाही परवडायचा प्रश्न येत नाही, परंतु तुम्ही योजना तुम्हाला परवडत नाही म्हणून तुम्ही ऑपरेशन करत नाही, तर हा चुकीचा नियम ते सांगतायत. त्याच्यामुळं अशा एका हॉस्पिटलवरती कारवाई करणं गरजेचं आहे. जर कारवाई नाही झाली तर इथून पुढचं जे आंदोलन आमचं असेल ते ते त्या हॉस्पिटलवरती मोर्चा काढला जाईल आणि त्या हॉस्पिटलला टाळं ठोकलं जातील. इथून पुढचं हे आमचं आंदोलन असेल.
तर या ठिकाणी अन्नत्याग आंदोलनाला महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत जी योजना आहे त्या योजनेचे सोलापूर जिल्ह्याचे हेड आहेत डॉक्टर दीपक वाघमारे म्हणून त्यांनी या ठिकाणी भेट दिली आहे. तर त्यांचं लेखी पत्र दिल्यानंतर उपोषण सोडण्याची वगैरे काय तुम्ही चर्चा झाली का तुमच्या?
नाही नाही नाही. जे जिल्हा समन्वयक दीपक वाघमारे जे आहेत त्यांच्या अंतर्गत ज्या गोष्टी येत आहेत त्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं की 15 तारखेला कलेक्टर बरोबर आमची प्रशासकीय बैठक आहे, त्याच्यामध्ये तुम्ही दिलेल्या पुराव्यासहित या हॉस्पिटलच्या बाबतीतले जे काय अहवाल जो आहे तो पण सकारात्मक अहवाल तुम्हाला द्यावा लागेल. आणि तसंच त्यांच्याकडनं आम्ही लेखी घेणार आहोत. फक्त त्यांच्याबद्दल त्यांनी जे आम्हाला काय आश्वासन लेखी स्वरूपात दिलं जाणार आहे तो 15 तारखेचा फक्त प्रश्न आहे. त्यांनी लेखी दिलं म्हणजे आम्ही इथून उपोषण सोडणार आहे असं नाही.
म्हणजे तात्पुरती स्थगिती आहे म्हणा.
म्हणजे त्या आंदोलनाच्या संदर्भात त्यांच्या बाबतीतले जे काय मुद्दे आहेत त्यालाच तात्पुरती स्थगिती आहे, परंतु आमचे इतर जे मुद्दे आहेत, उदाहरणार्थ या हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी जे काय निष्काळजीपणा केला असेल, अतिरिक्त पैशाची मागणी केली असेल, हा गुन्हा आहे आणि ह्या गुन्ह्यावरती त्यांच्यावरती कारवाई होती, हा सुद्धा आमचा फार मोठा प्रश्न आहे. हा सुद्धा प्रश्न त्यांच्यावरती कडक कारवाई फौजदारी स्वरूपाची झाली पाहिजे. ह्या
ठीक आहे. माळशिरस तालुका रुग्ण न्याय हक्क परिषदेस आजही गोरगरीब व गरजू रुग्णांसाठी अन्नत्याग उपोषण करावे लागत आहे. हा डॉक्टरचा मोठेपणा म्हणावा किंवा उपोषणकर्त्याचे दुर्दैव.